लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
युनियन बँक ऑफ इंडियाद्वारा आयोजित यू जिनियस ही राष्ट्रीय स्तरावरील सामान्य ज्ञान स्पर्धा अतिशय उत्साहात पार पडली आहे. Union bank of India Nashik क्षेत्रातील एकशे पंचवीसहून अधिक शाळांनी यात सक्रिय सहभाग नोंदवलेला होता. यामध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव तसेच नाशिक जिल्ह्यांचा सहभाग होता. आठशेपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी या प्राथमिक फेरीत सहभागी होत आपल्या ज्ञानाचं प्रदर्शन केलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी युनियन बँक ऑफ इंडिया नाशिकचे क्षेत्रीय प्रमुख प्रभात कुमार यांची उपस्थिती होती. नाशिक वनपरिक्षेत्राचे विभागीय वन अधिकारी गणेश रणदिवे हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. याशिवाय उपक्षेत्र प्रमुख अमरनाथ गुप्ता, उपक्षेत्र प्रमुख कृष्णप्रसाद कुंजन पटेल यांची देखील खास उपस्थिती होती. सर्व मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं या सोहळ्याला सुरुवात झाली. प्रश्नमंजुषा स्वरूपाच्या स्पर्धेकरता समन्वयक म्हणून तारिक हस्कर यांनी काम सांभाळले, तर सूत्रसंचालनाची जबाबदारी पूजा त्रिपाठी यांनी पार पाडली. विद्यार्थ्यांनी सकाळपासूनच स्पर्धा कार्यक्रमस्थळी मोठी गर्दी केलेली होती. स्पर्धेकरता आलेल्या सर्व विद्यार्थ्यांना युनियन बँक ऑफ इंडियातर्फे कौतुकाची भेट देण्यात आली. तसेच नाश्ता आणि दुपारच्या जेवणाची व्यवस्था देखील करण्यात आलेली होती. विद्यार्थ्यांसोबतच आलेले पालक आणि शाळेतील शिक्षक वृंद यांच्याकरिता विशेष बैठकीचं नियोजन देखील करण्यात आलेलं होतं. या स्पर्धेमध्ये प्राथमिक आणि अंतिम अशा दोन फेऱ्या घेण्यात आल्या. प्राथमिक फेरीनंतर अंतिम फेरीमध्ये सहा वेगवेगळ्या शाळांच्या ग्रुपची निवड झाली. यात तपोवन येथील पोद्दार इंटरनॅशनल स्कूलचे विद्यार्थी अर्णव मोरे आणि अन्वय वैद्य हे विजयी ठरले. सिम्बॉसिस इंटरनॅशनल स्कूलचे विद्यार्थी अद्वै शेट्टी आणि तशन झेंडे उपविजेते ठरले, तर विजडम इंटरनॅशनल शाळेच्या विद्यार्थिनी आत्मजा अलमाले आणि स्वरा अमृतकर या तृतीय स्थानावर राहिल्या. पोद्दार शाळेचे विद्यार्थी हे नागपूर येथे होणाऱ्या पुढील स्पर्धेसाठी त्यांची निवड झालेली आहे. दरम्यान विजेत्या सर्व विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक देखील प्रदान करण्यात आले.
युनियन बँक ऑफ इंडियाद्वारा आयोजित यू जिनियस ही प्रतियोगिता पहिल्यांदाच नाशिकमध्ये पार पडलेली आहे. दरम्यान पहिल्यांदा अशी स्पर्धा आयोजित करण्यात आली असली तरी देखील मिळणारा प्रतिसाद उत्तुंग होता, अशी प्रतिक्रिया यावेळी मान्यवरांकडून व्यक्त करण्यात आली. या महाआयोजनाची सर्वदूर प्रशंसा केली जाते. युनियन बँक ऑफ इंडियाच्या कार्याचं विशेष कौतुक देखील उपस्थितांनी केलं. दरम्यान ज्ञानाची ही स्पर्धा दरवर्षी व्हावी अशी प्रतिक्रिया यावेळी प्रमुख मान्यवरांनी व्यक्त केली.
Correct answer मिल गया obviously we'll go to the next question and everything.
So I am Prabhat Kumar, Regional Head of Union Bank of India, Regional Office, Nashik.
ठीक है?
Uh, today we have organized uh, uh, U-Genius third edition, and this is first time we are organizing this event in the Nashik.
So पहला क्वेश्चन ये है कि सबसे पहला जो modern Olympic games है अठारह सौ छियानवे में हुआ था, वो कहां पे हुआ था?
As you have seen that more than eight hundred fifty students across the uh, schools from Nashik district and nearby districts have participated.
What city what city was the first ever Olympic Games, modern Olympic Games held?
This is a national level quiz and it is happening since last three years. This is third edition of this quiz, and this quiz is happening first time in Nashik.
Okay, lot of hands going up. हम नीचे से शुरू करते हैं, then we'll like give everybody a chance across questions.
So whoever will win this, uh, city round, this quiz is simultaneously happening in forty-eight cities across the country.
So I saw a hand right at the back here. Yes.
So all that forty-eight, uh, city winners, they will go to zonal round, and after zonal round, final round will happen in Mumbai.
Name the city. गॅलरीत जी मुलं आहेत त्यांनी मागे थांबा. मागे थांबा, मागे थांबा.
So that the final round, that uh, winner will be awarded by two lakh rupees cash prize, and runner up will be awarded by one lakh rupees cash prize.
I will keep moving. Seeing hands here. Okay. Union बँकेचे जेवढे staff आहे, paper चेकरसाठी Athens काउंटरला बोलवलं.
This is very unique initiative by Union Bank of India to engage with the students and to promote kind of knowledge and, uh, superiority in the students, uh, to instill confidence in the student.
Is the correct answer needed Athens. Shout करने से फायदा नहीं होगा, I don't. So anyway, your turn will come, I'm sure. So, uh, what's your name?
And, uh, we are very happy that this event has now come to Nashik, and this will be organized every year in the Nashik now onwards.
Sneha. So Sneha here, uh, if you can deliver her. Okay, Sneha, ये आप sir से.
आपल्या जीवनात आपण बँकेच्या दृष्टिकोनात सरांच्या अँगलने सरांनी सांगितले की आपण बचत करायला शिकली पाहिजे. खरं आहे ते, कारण पैशाशिवाय तर काही होत नाही. आणि आपल्या ग्रामीण भागात म्हणतात कोंबडी पण पैशाला खात नाही म्हणतात ना, पण पैशाशिवाय खरंच आहे की कॅलिबर असतानाही काही वेळेस आपल्याला ज्या आजकाल काय झालं की कॉम्पिटिशनचं युग फार आहे. ज्यावेळेस आम्ही दोन हजार तेराला M P S C exam दिली त्यावेळेसचा काळ आणि आजचा काळ म्हणजे दोन हजार नऊ पासून मी स्पर्धा परीक्षेची तयारी करत आलो. त्यावेळेस अनेक प्रसंग पाहिलेले आहेत. तर आज आपल्याला जर ह्या स्पर्धेच्या युगात टिकायचं असेल तर you have to be fit mentally आणि फिजिकली. म्हणजे फक्त तुम्ही अभ्यासातच हुशार प्रावीण्य असून चालणार नाही. आता मॅडमनी सांगताना सांगितले की I have played national level. आपण स्पोर्ट्समध्ये पण ह्याबरोबर आपलं जे शारीरिक आहे, कारण आज मुलं इतके मोबाईलमध्ये आपण गुंतलो गेलोय की बालकवींच्या कविता असेल, आता श्रावण चालू आहे, कुणाला बऱ्यापैकी नाही आपल्याला आठवणार. तर ह्या ज्या आम्हाला शालेय जीवनात होत्या, ते पुस्तक वाचन असेल, हे वाचन असेल.
दरम्यान या स्पर्धेच्या आयोजनाची सर्व जबाबदारी युनियन बँक ऑफ इंडिया क्षेत्रीय कार्यालय यांनी यशस्वीरित्या पार पाडली. युनियन बँक ऑफ इंडियाचे सर्व कर्मचारी तसेच पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमाकरता विशेष परिश्रम घेतले. संजय परमार, nashik news, Nashik.